चिमूर तालुक्यातील गदगाव येथील अतिक्रमण तहसीलदारांच्या आदेशानंतर अखेर मंगळवारी सकाळी पोलीस बंदोबस्तात काढण्यात आले. शासकीय जागेवर एका समुदायाने प्रार्थनास्थळ उभारण्याचा प्रयत्न केला होता. त्याला गावातील काही नागरिकांनी विरोध केला. त्यामुळे गदगाव येथे काही दिवसांपासून तणाव होता. गदगाव येथील आबादीच्या खुल्या जागेची मागणी एका विशिष्ट समुदायाच्या महिला मंडळाने तहसीलदारांकडे केली होती. मात्र तहसीलदारांनी त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केले. त्यामुळे त्यांनी या जागेवर अतिक्रमण केले. प्रार्थनास्थळ उभारण्याचा प्रयत्न केला. याला गावकऱ्यांनी विरोध केला. ग्रामपंचायत, पोलीस पाटील आणि गावकऱ्यांनी अकरा नोव्हेंबरला या संदर्भात तहसीलदारांकडे तक्रार केली. महसूलचे अधिकारी आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळाची पाहणी केली. मात्र विधानसभा निवडणूक असल्यामुळे यावर कारवाई झाली नाही. निवडणूक संपताच सत्तावीस नोव्हेंबरला पुन्हा गावकरी पोलीस ठाण्यात धडकले. गावात तणाव निर्माण झाला. मात्र अतिक्रमणधारक मागे हटायला तयार नव्हते. तहसीलदारांना अतिक्रमण काढण्याची मुदत दिली होती. दिनांक तीन डिसेंबर मंगळवारी उपविभागीय पोलीस अधिकारी राकेश जाधव, तहसीलदार श्रीधर राजमाने, संवर्ग विकास अधिकारी नितीन फुलझेले, ठाणेदार संतोष बाकल दंगा नियंत्रक पथकासह मंगळवारी सकाळी सुमारास गदगाव येथे धडकले. यानंतर वादग्रस्त जागेवरील अतिक्रमण काढण्याची कारवाई पूर्ण केली.